नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, रेशनकार्ड हा आपला सर्वात महत्त्वाचा दस्तऐवज असून तो आपल्याला प्रत्येक सरकारी योजना असेल, कोणतंही सरकारी काम असेल किंवा सरकारकडनं जाहीर करण्यात आलेलं 5 वर्ष मोफत धान्य घेण्यासाठी रेशन कार्डची गरज ही आपल्याला नियमितपणे पडत असते. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की रेशनकार्ड तयार करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक असतात, रेशनकार्ड तयार करण्यासाठी आपल्याला कोणती प्रोसेस करावी लागत असते आणि याची ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धत आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत की रेशनकार्ड कशा पद्धतीने आपल्याला तयार करता येईल. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. गोरगरीब, श्रमिक, गरजू यांना माफक दरात अन्नधान्य देण्यासाठी साधारणपणे रेशनकार्ड हे दिलं जातं. आपल्याकडे रेशन कार्डचे अनेक प्रकार आहेत. राज्य सरकारमार्फत नागरिकांचे वेगवेगळ्या गटात वर्गीकरण करून त्या त्या गटानुसार त्यांना वेगवेगळे रेशनकार्ड हे शासनाकडनं दिले जात असतात. रेशनकार्ड हे जिल्हाधिकारी कार्यालय, सेतू सुविधा केंद्रातून काढता येते किंवा आता ऑनलाईन पद्धतीनेही रेशनकार्ड आपल्याला काढण्याची सुविधा ही शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. केंद्र शासनाने राष्ट्रीय अन्न आणि सुरक्षा कायदा नागरिकांना परवडणाऱ्या किमतीत चांगल्या गुणवत्तेचे अन्न पुरवण्यासाठी हा पारित केलेला आहे, ज्याला NFSA किंवा नॅशनल फूड सिक्युरिटी गॅरंटी हा कायदा देशातील सर्व राज्यांसाठी 2 प्रकारचे रेशनकार्ड हा प्रदान करतो. प्रत्येक रेशनकार्ड आणि आधार क्रमांक लिंक करण्यात आलेले आहेत. रेशन कार्डचे प्रामुख्याने 2 प्रकार पडतात. एक म्हणजे केशरी रेशनकार्ड, दुसरे आहेत पिवळे रेशनकार्ड आणि तिसरं जे आहे ते म्हणजे सफेद रेशनकार्ड. तर आपण हे जे केशरी रेशनकार्ड आहे त्याबद्दल जाणून घेऊया. केशरी रेशनकार्ड ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 15,000 ते 1 लाख रुपयापर्यंत आहे त्यांनाच केशरी रेशनकार्ड दिलं जातं. ज्यांचे स्थिर उत्पन्न नाही किंवा अत्यल्प उत्पन्न आहे त्यांना हे कार्ड दिलं जातं. बेरोजगार लोक, महिला, वृद्ध या वर्गात मोडतात. हे कार्ड धारक प्रत्येक कुटुंब यांना दरमहा 35 किलो अन्नधान्य घेण्यास पात्र आहे. त्यांना तांदळासाठी प्रति किलो 3 रुपये आणि गव्हासाठी 2 रुपये अनुदान या दराने वितरित केलं जात असतं. पण आता केंद्र सरकारने घोषणा केल्याप्रमाणे आता मार्च 2000 29 पर्यंत आपल्याला मोफत धान्य हे मिळणार आहेत. आणि जे काही पिवळे ration card आहे त्या पिवळ्या रेशन कार्डसाठी जे आहे त्याला दारिद्र्य ration card म्हटलं जातं. आणि ज्यांचं उत्पन्न खूपच कमी आहे, 20 ते 30 हजाराच्या आत ज्या कुटुंबाचे उत्पन्न आहे त्यांच्याकरता पिवळे ration card आणि ज्या अपंग व्यक्ती आहेत त्यांना पिवळं ration card हे देण्यात येत असतं. आणि आता जे पुढचं रेशन कार्डचा जो प्रकार आहे तो म्हणजे पांढरे ration card. ज्यांचे उत्पन्न अधिक आहेत किंवा ते शासकीय कर्मचारी म्हणजे त्यांचे वार्षिक उत्पन्न हे 1 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना पांढरे म्हणजे सफेद ration card हे देण्यात येत असतं. आता आपण बघूया जे काही पिवळं आणि केशरी ration card आहे त्या रेशन कार्डचे फायदे काय काय आहेत ते. रेशन दुकानातून अनुदानित दरात अन्न पुरवठा मिळवणे, याशिवाय ration card हे सरकारतर्फे दिले जात असल्याने रेशन कार्डचा पुरावा हा संपूर्ण देशात अधिकृत ओळखीचा पुरावा म्हणून सुद्धा ग्राह्य धरलं जातं. पॅन कार्डसाठी अर्ज करताना, वाहन परवाना, आधार कार्ड किंवा बँक खाते उघडण्यासाठी आणि बँक खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यासाठी अथवा कुठेही ओळखीचा पुरावा म्हणून रेशन कार्डला खूप महत्त्व आहे. याशिवाय महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेतून रुग्णालयातील उपचार घेण्यासाठी राज्यातील सर्व ration card धारक आता पात्र आहेत. 5 लाखापर्यंत मोफत उपचार त्यांच्यावरती विविध रुग्णालयात करण्यात येत असतो. त्याच्या सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपल्या Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. तो व्हिडिओ नक्की पहा. आणि आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. आता आपण समजून घेऊया केशरी ration card तयार करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत ज्यामुळे आपल्याला नवीन केशरी ration card हे मिळू शकेल. ration card काढण्यासाठी सेतू सुविधा केंद्रात उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, सातबारा उतारा किंवा वीज बिल, आधार कार्ड, कुटुंबातील सर्वांचे आधार कार्ड येथे आवश्यक असतं. 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र व चलन भरणे हे आवश्यक असतं. याशिवाय शिधापत्रिका काढण्यासाठी आपण जवळच्या ऑनलाईन सुविधा केंद्रात किंवा आपल्या सेवा केंद्र जिथे असेल तेथे जाऊन किंवा घर बसल्या सुद्धा आपल्याला ऑनलाईन ration card काढता येतं. त्याकरता आपल्याला येथे समोर वेबसाईट दिसत असेल rcms.mahafood.gov.in या वेबसाईटद्वारे सुद्धा आपल्याला अर्ज करता येतो. अर्ज करताना त्यासाठी लागणारी सर्व कागदपत्रे जोडावी लागतात. त्यानंतर संबंधित जिल्हा पुरवठा अधिकारी किंवा अन्नधान्य वितरण अधिकाऱ्याकडे जाऊन एकदा फोटो व्हेरिफिकेशन हे आपल्याला करून घ्यावं लागतं. पुरवठा विभागाकडून दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांना पिवळे ration card, ज्याचं उत्पन्न 1 लाखापर्यंत आहे त्यांना केशरी रंगाचे, तर 1 लाख रुपयेपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या व्यक्तींना किंवा कुटुंबांना पांढरे ration card हे शासनामार्फत दिलं जात असतं. अंत्योदय योजनेतील लाभार्थींना प्रति कुटुंबावर अंत्योदय योजनेतील लाभार्थींना प्रति कार्डवर महिन्याला 20 किलो धान्य, 15 किलो गहू असे एकूण 35 किलो मोफत धान्य मिळतं. प्राधान्य कुटुंब कार्डवरती प्रति कार्ड 3 किलो तांदूळ व 2 किलो गहू हा मोफत मिळतो. तर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियाला पूर्वी मोफत धान्य दिले जायचे, मात्र आता त्या कुटुंबात प्रति माणसी 150 रुपये रोख डीबीटी मार्फत थेट अनुदान त्यांच्या खात्यात जमा केलं जातं. ते कशा पद्धतीने जमा केलं जातं आणि कोणते शेतकरी किंवा ration card धारक त्याला पात्र आहे त्याची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपण यापूर्वी बनवला आहे. त्याचे लिंक आपल्याला इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे. तो व्हिडिओ आपण जर आपलं शेतकरी ration card असेल तर तो व्हिडिओ आपण पाहू शकता. त्यानंतर रेशन कार्डमध्ये साधारणतः विवाहित महिलेचे किंवा लहान मुलांची नावे समाविष्ट करावी लागतात. लग्न होऊन नवऱ्याच्या घरी आलेल्या महिलेला तिच्या माहेरचे रेशन कार्डमधून नाव वगळल्याचं प्रमाणपत्र सादर केले की नव्याने नाव समाविष्ट हे रेशन कार्डमध्ये नवऱ्याच्या तिथल्या रेशन कार्डमध्ये समाविष्ट करण्यात येतं. तर घरातील लहान मुलांचे सदस्यांचे नावे रेशन कार्डमध्ये समाविष्ट करण्यासाठी जन्माचे प्रमाणपत्र किंवा त्याचे आधार कार्ड जोडून अर्ज करावा लागतो. नावं आहेत ती रेशन कार्डवरती अशा पद्धतीने जोडता येऊ शकता. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की रेशन कार्डचे कोणकोणते प्रकार पडतात, त्याकरता उत्पन्न मर्यादा काय आहेत, ration card आपल्याला तयार करण्यासाठी किंवा नवीन काढण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात किंवा रेशन कार्डवरती नावे ऍड करायची असेल तर ती कशा पद्धतीने, नाव काढायचं असेल तर ते कशा पद्धतीने काढता येतं, या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकन दाबा. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप आपण जॉईन करू शकतात, याची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.